नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील जनतेनं म्हणजे आता एसटी महामंडळाच्या एक योजनेत मोठा बदल झालेला आहे. तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना 65 वर्षापुढील लोकांना हे जे अर्ध तिकीट होतं आणि 75 वर्ष ज्यांची पूर्ण झालेली आहेत त्यांना झिरो तिकीट होतं आणि महिलांना सरसकट हे अर्ध तिकीट होतं. तर आता ही योजना बंद होणार नसून ह्या योजनेसाठी पास दिले जाणार आहेत, पास. आणि ज्यांच्याकडं ते कार्ड असेल, पास असेल, स्मार्ट कार्ड असेल, एसटी महामंडळ स्मार्ट कार्ड देतं आहे, ते स्मार्ट कार्ड असेल तर तुम्हाला 1 एप्रिलपासून त्या सवलतीचा फायदा घेता येणार आहे. परंतु जर तुमच्याकडं ते स्मार्ट कार्ड नसेल तर महिलांनासुद्धा पूर्ण तिकीट द्यावं लागणार आहे. हे मात्र कुणी विसरू नका. आता 31 मार्चपर्यंत तुम्हाला ते फ्रीमध्ये पास मिळणार आहेत, फ्रीमध्ये. आणि मग तुम्ही ते काढून घ्या, आणखीन तुमची ती योजना तशीच राहील. पण ज्यांच्याकडं एसटी महामंडळानं दिलेलं स्मार्ट कार्ड नसेल त्यांना मात्र पूर्ण तिकीट द्यावे लागेल. ही प्रत्येकाने योजना समजावून घ्या की पूर्वी कसं झालं होतं, शासनाची कुठली योजना आली की मग त्याच्यात खोटं काम करणारी असतात की ज्यांचं वय 50 होतं त्यांनी आधार कार्ड स्कॅन केलेली होती, आणखीन 65 केलेलं होतं. ज्यांचं वय 55 ते 60 आहे त्यांनी आधार कार्ड स्कॅन करायचं आणि 75 वय करायचं. त्याच्यामुळं मोठी बोगसगिरी ही झालेली होती. आणि आता स्मार्ट कार्ड देण्याचा शासनाचा एसटीचा निर्णय आहे, निर्णय झालेला होता. आणखीन ह्याला मध्यंतरी कोरोनाच्या काळात गती आली नव्हती, पण आता लास्ट डेट ही फिक्स झालेली आहे की ज्याला झिरो तिकीट हवा आहे, हाफ तिकीट हवा आहे, मग ते महिला असून द्यात अथवा कोणी असून द्या, फक्त शाळेच्या मुलांचे वगैरे पासे राहतील. पण शासनाच्या जर एसटी महामंडळाच्या सवलती तुम्हाला घ्यायच्या आहेत तर स्मार्ट कार्ड हे हवं आहे आणि ते तुम्हाला 31 मार्चपर्यंत तुम्हाला ते फ्रीमध्ये मिळणार आहे. पण 31 मार्चच्या नंतर तुम्ही जर ते स्मार्ट कार्ड काढायला गेला तर तुम्हाला पैसे हे भरावे लागणार आहेत. आणखीन 1 एप्रिलपासून तुमच्याकडं जर स्मार्ट कार्ड असेल तरच तुम्हाला एसटीचं झिरो तिकीट, अर्ध तिकीट हे मिळणार आहे. महिलांनीसुद्धा लक्षात घ्यायचं आहे की जर तुम्हाला अर्ध्या तिकिटात जायचं आहे तर तुम्हाला पास हा काढावाच लागणार आहे, स्मार्ट कार्ड हे काढावं लागणार आहे. आणि तुम्ही म्हणशील मग काय कसं काय, परंतु 31 मार्चपर्यंत लास्टची मुदत आहे.
पुन्हा मात्र तुम्हाला तिकीट काढावं लागेल ज्यांच्याकडं स्मार्ट कार्ड नसेल त्याने. तर ज्यांना ज्यांना कोणाला असं अर्ध्या तिकिटाचा वगैरे लाभ घ्यायचा आहे, महिलांनासुद्धा लाभ स्मार्ट कार्ड असेल तरच, नाही तर पैसे तुम्हाला एसटीत पुन्हा पूर्ण द्यावे लागतील. जबाबदारी तुमची आहे. स्मार्ट कार्ड घ्यायची एसटीकडून, ऑनलाईनसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता आणि ते स्मार्ट कार्ड काढू शकता फ्रीमध्ये. 31 मार्चपर्यंत आहे. त्यानंतर ते एसटी महामंडळ देणार तुम्हाला ते, पण तुम्हाला मग 300-400 रुपये फी आकारली जाईल. हे मात्र तुम्ही कोणी विसरू नका. ज्यांना ज्यांना एसटीच्या सवलतीचा फायदा घ्यायचा आहे, झिरो तिकीटमध्ये जायचं आहे किंवा महिलांना अर्ध्या तिकिटात जायचं आहे, तर तुमच्याकडं एसटी महामंडळाचं स्मार्ट कार्ड असेल तरच तुम्हाला मार्चच्या नंतर अर्ध तिकीट, झिरो तिकीट ह्या सर्व सुविधा मिळणार आहेत. नाहीतर तुम्हाला पूर्ण तिकिटाचे पैसे द्यावे लागतील. हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला शेअर करा की जेणेकरून महाराष्ट्राच्या जनतेला कळेल की बाबा हे पास असल्याशिवाय आपणाला सवलत मिळणार नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.